नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. तर मी आता आलो आहे क्राफर्ड मार्केट, मुंबई. VTवरून 7 मिनटं लागतात, 7 ते 8 मिनटं. तर मी आता जातो आहे क्राफर्ड मार्केटला. तिथे फळांचा मोठा मार्केट आहे, पक्षी आहे, परत होलसेल सगळे चॉकलेटांचे वगैरे दुकान आहे. ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय माझ्या माध्यमातून. तर चला, चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर हा आहे ना मोहम्मद अली रोड, मोठा हायवे आहे म्हणजे मोठा ब्रिज आहे तो. हा इथून स्टार्ट होतो ते अगदी जे जे हॉस्पिटलपर्यंत. तर गाईज, हा बघा, हा VT आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. नाव मी आता उतरलोय आणि आता इथून मी आतमध्ये जाईल क्राफर्ड मार्केट आणि मुलगात मार्केट ह्या साईडला आहे. तर माझी पहिली व्हिडिओ आहे चॅनलवरती, पहिल्यांदा स्टार्टअप सुरू केला होता तो तिथे आहे. तर गाईज बघा, आपण फायनली पोचलो इथे क्राफर्ड मार्केटला. हा असा आहे ना होलसेल मार्केट आहे इकडे क्राफर्ड मार्केट. हे बघा, हे बघा, हे असं आहे ना पूर्ण होलसेल मार्केट आहे. इकडे खूप स्वस्तामध्ये भेटतात आणि इथूनच उपनगरामध्ये सगळे घेऊन जातात होलसेलने. माझी पहिली व्हिडिओ पण अशीच आहे. आपण दुसऱ्यांदा इथे आलोय. हे बघा, असा होलसेल मार्केट आहे. हे बघा, त्याच्या कैसा है ये डझन?
किलो किलो है, 60 रुपए किलो।
60 रुपये किलो. अगर होलसेल में लेंगे तो?
होलसेल का 50 60 50 60 ही चल रहा है।
अच्छा, 50 60 50 60 किलो.
किलो।
तर बघा, हे आहे ना 50 50 60 50 60. हे बघा, केवढे मोठे सीताफळ बघा. हे बघा, हे बघा सफरचंद बघा, डाळिंब. क्राफर्ड मार्केट मुंबईचा मोठा होलसेल. बघा, ती तिकडे कलिंगडच कलिंगड. तर गाईस, आपण आहे ना आता आतमध्ये, इथून आहे ना आता आतमध्ये आपण जातो. तिथे कुत्री आहेत, डॉबरमॅन, पोपट पक्षी सगळे आतमध्ये आहेत. ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. हे बघा, पेरू.
कोणीच चांगलंच.
हे बघा, होलसेल मार्केट आहे पूर्ण.
मैं तर भागत हो खरे साई यार ढीला ढाला पकड़त है भाई। 3 महीना रहा होगा क्या ना है लूज हो ला पकड़ दी सिकोर दी ने।
ना होलसेल मार्केट आहे बघा. काजू, बदाम, पिस्ता म्हणजे सगळं मिक्स. हे बघा, हे असे आहेत ना, होलसेलनी सगळं भेटतो इकडे. लेडीज, महिलांचं सामान, मेकअप,
100 रुपये में आज तक बेचा नहीं है।
काय बोलाल ते खूप होलसेल भेट. खूप मोठा मार्केट आहे हा.
भाव जास्ती बोल रहा है।
पपनीस बघितलं का? पपनीस हा बघा, हे बघा केवढे मोठे. तर हालत खराब झाली, उन्हातूनच आणलेली व्लॉगिंगला. तर वाजले काहीतरी 2:45 झाले असतील. हा, 2:45. पुढे आपण बघूया, तुम्हाला पुढे दाखवतो. होलसेल, सगळं होलसेल भेटतो. तर आपण पक्ष्यांमध्ये जातोय. बघा. बघा मांजरी बघा. इकडे मकाव पण होता. ते बघा, आतमध्ये मकाव आहे. हा बघा मकाव, केवढा मोठा मकाव आहे बघा. ते एक सफेद जात मकावच आहे. ते अलग अलग जातीमध्ये आहे बघा. पपी पपी पपी.
हे बघा, सगळे बाहेर देशातले आहेत पोपट. बघा, मासे पण भेटतात इकडे होलसेलने. हे बघा, सगळी परदेशातून माणसं पण येतात.
बहुत बढ़िया ये मार्केट.
हा, बहुत बढिया आहे. हे बघा, कबुतरे आहेत, कोंबड्या बघा. हा भाई.
व्हिडिओ बना.
तो बघा केवढा मोठा मासा आतमध्ये.
लवकर नाही आला गाडी पुढच्या महिन्यात गेलं त्या.
ते बघा आंबे. आंब्यांचं ठिकाण नाही, पण इकडे आंबे आले. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. तोपर्यंत चला, टाटा, बाय बाय.